या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची मात रे.
टक्का पट्टू विकीची दहावी फ दहावी फ सिद्ध्या बंड्या नाऱ्याची हऱ्याची दहावी फ रम रम पम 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 रम रम पम पम भिंतींवरल्या चित्रांनी नटलेली दहावी फ, बाकांवरती कोरलेल्या नावांची दहावी फ, अंग टाकल्या जोराची दहावी फ दहावी फ, कधी सांगा केव्हा सांगा दहावी फ, झाडे लावा खड्डे खोदा दहावी फ दहावी फ, पंधरा ऑगस्ट शाळा सजवा दहावी फ दहावी फ, मांडव घाला कापड घाला दहावी फ दहावी फ, कवायतीला ढोल वाजवा दहावी फ दहावी फ दहावी फ ओ हो दहावी फ आहा दहावी फ दहावी फ तरम. हो सर, हो सर, आम्ही केलं काय हो सर, तुम्ही आमच्या जागी असता तर हेच केलं नसतं काय हो सर, हो सर, आम्ही केलं काय हो सर. बसा बसा पुस्तकांची थप्पी गिळायची, पट्टा पट्टा पेपरांवरती ओकून टाकायची, सगळ्यांच्या अंगावर माता टिके टिके, दुकानातल्या मालावर हिंदीचे शिक्के. हो सर, हो सर, तुम्ही समजून घ्या हो सर, हो सर, हो सर, तुम्ही समजून घ्या हो सर.
ए खरंय रे पोरानो, पोरानो खरंय. आम्ही कसे अलगद आभाळात पडलोय, पिसांच्या गादीवर आयतेच उतरलोय. तुम्हीच ते खरे आणि तुम्हीच बिचारे, दुःखानं गांजलेत सारे के सारे. शिस्तीचं वागणं हा नामर्दपणा, आदरानं झुकणं हा कुलसटपणा. उचला मग पत्थर आणि फोडा ती काच आपल्या शाळेच्या उरावरती. न्याय अन्याय इतके सोपे नसतात. डोळ्याला डोळा आणि विटेला पत्थर उडवला भडका म्हणजे झाला का रे उत्तर? कष्टाचं भांडवल करायचं नाही, कांगाव्याची मनमानी चालायचीच नाही.
माणसाचं माणूसपण कशात असतं? जंगलच्या कायद्यात नक्कीच नसतं.
तुम्ही पण सही, आम्ही पण सही, तुम्ही पण सही तर आम्ही पण सही. अंगाला हात आमच्या लावायचं ना, जास्ती बोलायचं कामच का? दोस्त का दुश्मन सफेद का झूठ, दोस्त का दुश्मन सफेद का झूठ, सांगून टाकायचं पहिले शूट. आमची परीक्षा आम्हाला शिक्षा, आमच्याशी खेळाचा खेळायचं ना. टक टक बार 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 तू काळूबाई भागुबाई आणि काय बाय, कोणाची चुकी केला का तपास, बास बास आम्ही सगळेच पास, यांच्याच मर्जीनं नापास पास, बास बास आम्ही सगळेच पास.
खरा तो एकची धर्म, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म.
हॅलो, आपल्या आठवणीतल्या शाळेतला आणि आपल्या खोड.